नवीन शाळेत मी मायक्रोस्कोप काढला आणि त्याची स्वच्छता करून घेतोय. स्वच्छता केलेला मायक्रोस्कोप आता करू तरी काय?
काय चालू आहे सांगा? मायक्रोस्कोपची
स्वच्छता.
आणि नक्कीच आपलं यामध्ये आपलं सक्सेसफुल होणार आहेत आपण. आज वनस्पती पेशी बघायची.
सर्व मायक्रोस्कोपची सेटिंग रेडी झालेली आहे.
जे आतलं लेअर असते त्याचा एक पापुंद्रा आपल्याला काढायचा आहे. तो पापुंद्रा आपण असं ओढला की निघतो की नाही? अतिशय छान प्रकारे निघाला बघा हे बघा. आणि आता काय घ्यायचं आपल्याला? एक जण या, कोणतं घे रे पार्टी घेते, स्लाइड घे, खालची खालची घे. ते काढ, ते काढ, त्यात लावलेलं काढते. आता या स्लाइडला आपण लावलेला आहे. थोडं दिसावं म्हणून ह्याला आपण रंगवलं तरी चालतंय, म्हणून मी थोडासा याला काय करते, लाल रंग लावते. हा, आणि आता आपला हा मायक्रोस्कोप आहे. हा कसला मायक्रोस्कोप आहे? सिंपल मायक्रोस्कोप, साधा, बरोबर आहे, साधी सूक्ष्मदर्शी. आणि ते ठेवून आपल्याला बघायचं आहे. सेटिंग करावं लागते आणि सेटिंग करून बघावं लागतं. दिसायलंय का?
वनस्पती पेशी पाहण्यासाठी सर्व विद्यार्थी आता मायक्रोस्कोपचा वापर करून पाहत आहेत. त्यांना मिळालेला आनंद खरंच खूप मोठा आहे, कारण प्रयोगातून विज्ञान आणि स्वतः सर्व करणे ही उपलब्धी आम्हाला आज मायक्रोस्कोप स्वच्छता ते सेटिंग व स्लाईड तयार करून वनस्पती पेशी पाहणे यात मिळालेली आहे. आणि माझे विद्यार्थी खरोखर आज विज्ञानातील एक संशोधक झाले आहेत.